समोर काय लावलं? हिंदू मराठा. आमच्या नावासमोर का लावलं नाही तुम्ही हिंदू मराठा? का बरं? मग आता आमचा तानाजी मालुसरेंचा सर्व समूह महादेव कोळीमध्ये येतो. आमच्या बहिर्जी नाईकांचा समूह बेरड बेडा रामोशी आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये अप्रवर्गामध्ये येतो. तुमच्या नावापुढे हिंदू मराठा, तुमच्या नावावर ते शेकडो एकर जमिनी, तुम्ही सरदार, वतनदार, दरकदार, जागीरदार, गावच्या ग्रामपंचायतीच्या पॅनल प्रमुखापासून ते महाराष्ट्राच्या अर्थमंत्री, मुख्यमंत्री, गृहमंत्री, महसूल मंत्री, दोनशे कारखान्यापैकी दोनशे कारखाने, पाच दहा ते मटक्याचा प्रमुख तोच, वसुली एजंट तोच, मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये बदलीचा टेबल लावणारा तोच.